दिनांक 1 जुलै 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे मालवणी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की म. वा. देसाई मैदानाजवळ दोन इसम अंमली पदार्थ विक्री करण्याकरता आले आहेत. अशी माहिती मिळताच सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांच्या आदेशान्वये रात्री 10 वाजण्याच्या सुमारास इसम नामे नावेद अब्दुल हमीद बटाटावाला, वयवर्ष 27, धंदा नाही, राहणार रूम नंबर 6, पहिला माळा, 63-65, झाकरिया मस्जिद ट्रिस्ट, डोंगरी, मुंबई. त्याचबरोबर रिजवान वकील अन्सारी, वयवर्ष 29, धंदा नाही, राहणार रूम नंबर 236, गोपाळनगर चाळ, 60 फीट रोड, धारावी, मुंबई 17 हे इसम मवा देसाई मैदानाच्या गेटच्या बाजूला अंकिता वडापाव स्टोअरच्या जवळ, मार्वे रोड, मालवणी, मालाड पश्चिम, मुंबई 95 या ठिकाणी कोडेन फॉस्फेट मिश्रित अंमली पदार्थ असलेल्या कफ सिरपच्या कंपनीचे लेबल असलेल्या प्लॅस्टिकच्या सीलबंद बॉटल एकूण 710 रुपये प्रत्येकी बॉटल किंमत अंदाजे 500 अशी एकूण किंमत अंदाजे 3,55,000 रुपये किमतीची वाहतूक व विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःच्या कब्जात बेकायदेशीररित्या बाळगताना मिळून आले म्हणून पोलीस उपनिरीक्षक मोहिते यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्यानं मालवणी पोलीस ठाणे या ठिकाणी स्थानिक गुन्हा रजिस्टर क्रमांक 810/2025 कलम 8 क सह 22 क सह 29 NDPS act 1985 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वर नमूद इसम पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदरची यशस्वी कामगिरी देवेन भारती, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई, सत्यनारायण चौधरी, कायदा व सुव्यवस्था बृहन्मुंबई, शशिकुमार मीना, अप्पर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग मुंबई, आनंद भोईटे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 11 मुंबई, नीता पाडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग, शैलेंद्र नगरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे, जीवन भातकुले, पोलीस निरीक्षक गुन्हे मालवणी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश शिळीमकर, जिल्हा ओ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, पोलीस हवालदार जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, पोलीस शिपाई सचिन वळतकर, पोलीस शिपाई मुद्दसीर देसाई, पोलीस शिपाई सुमित सोरटे, पोलीस शिपाई कालिदास खुडे या पथकानं केली आहे.
सर, मालवणी पोलीस स्टेशनमध्ये एक संयुक्त कारवाई झाली. काय कारवाई झालेली आहे, काय आणि काय गुन्हे दाखल केले आहे?
मालवणी पोलीस स्टेशनच्या गुंडा स्क्वॉडच्या लोकांनी रात्री व्यावसायिक मात्रेमध्ये कोडिन फॉस्फेट नावाचा एक अंमली पदार्थ जो एका म्हणजे कप सिरपच्या बॉटल्समध्ये भरून 710 बॉटल्समध्ये भरून तो विक्री करता येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरनं त्यांनी सापळा लावून मोवा देसाई मैदानाच्या तिथं कारवाई केलेली आहे रात्री आणि त्यात 702 आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडनं 710 बाटल्या साधारण 3,55,000 रुपयाचा ह्या कप सिरपच्या नावाखाली जो अंमली पदार्थ विकला जातो असं व्यावसायिक मात्रेमध्ये 10 बाटल्या म्हणजे कमर्शियल क्वांटिटी समजली जाते कोडिन फॉस्फेटच्या, पण यात मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचे गुंडा स्क्वॉडचे PSI Hende साहेब आणि त्यांचे जे गुंडा स्क्वॉडमध्ये काम करणारे पाटील आणि इतर लोक आहेत त्यांनी काम केलेलं आहे याच्यामध्ये.
सर, काय ॲड्रेस सेक्शन काय लावलं आहे NDPS?
ह्या केसमध्ये 22 क तर लावलेलाच आहे आम्ही, 8 का आणि 22 क लावलेलं आहे. हे कमर्शियल क्वांटिटीसाठी आपण लावतो.
सर, पुढची चौकशी कशा प्रकारे?
आता याच्यात तपास करणार आहे आम्ही, काही पुढचे लिंक्स मिळालेले आहेत, CDR analysis वगैरे करून आम्ही पुढे कारवाई करणार आहोत.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, ठाणे.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.